हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? बघ, आजची रेसिपी आहे तिखट पुरी. बघू शकता तुम्ही, मी तिखट पुरी किती छान अशी केलेली आहे. एकदम खुसखुशीत झालेली आहे, कडक पण नाही, दह्यासोबत एकदम मस्त अशी लागते. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी लागणारं मी साहित्य तुम्हाला दाखवते. बघा, मी 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घ्यायच्या, बारीक बारीक तुकडे करायचे. अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यात 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सोलून, 1 चमचा जिरं घेणार आहे. हे सर्व बारीक करून घ्यायचं मिक्सरला. हे बघा, बारीक करून घेतलेलं आहे मी. आता एका परातीमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक बारीक चमचा ओवा घेतला आहे, तो असा चुरून टाकलेला आहे. आणि आपण जे बारीक केलेलं होतं मिरची लसूण पेस्ट, ती त्यात टाकायची आहे. कोथिंबीर घेतली मी बारीक चिरून, ती पण त्यात ॲड केली. थोडीशी हळद टाकली, गरम मसाला, 1 चमचा हळद आणि एक बारीक 2 ते 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, घट्टच मळून घ्यायचं, पुऱ्या चांगल्या फुगतात. असं थोडं थोडं पाणी लागेल तसं मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. मग माझं पीठ मळून झालेलं आहे. असं छान असं मऊ एकदम मळून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही. आता बघा, मी पुऱ्या लाटत आहे. छोट्या छोट्या गोळ्या करायच्या बारीक, आणि जास्त पातळ पण लाटायची नाही, मध्यम आकाराची, थोडीशी जाडच ठेवायची, मग फुगते चांगली. मग ही पुरी खायला एकदम भारी लागते, दह्यासोबत तर मस्त लागते खायला. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. बघा, लाटून झालेले आहे. आता मी गॅसवर एक कढई ठेवते, कढईमध्ये तेल टाकणार आहे.
आपलं तेल गरम झालेलं आहे. किती छान पुऱ्या होत आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, भारी असते, टेस्टी लय भारी असते. बघू शकता तुम्ही पुऱ्या किती मस्त भाजतायत. एकदम कमी साहित्यात चटपटी खायला मस्त लागतात. मग आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, एकदम मऊ झालेत, कडक अजिबात नाहीत. बघू शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी, छान झालीत पुऱ्या.